शीतल तेजवानी आणि पार्थ पवार यांचा नेमका संबंध काय आहे? या जमीन व्यवहार घोटाळ्यामध्ये नेमका त्यांचा संबंध कुठून आला? शीतल तेजवानी नेमकी कोण आहे? तिचं नाव एवढं चर्चेमध्ये का आहे? खरंच तिनं 300 कोटी रुपयांचा चुला लावून ती परदेशामध्ये फरार झाली आहे का? आपण सगळं प्रकरण पाहणार आहोत. शीतल तेजवानी ही पुणे येथील एक वादग्रस्त व्यावसायिक महिला आहे, जी सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित मोठ्या जमीन घोटाळ्या प्रकरणी ती अडकली आहे. 40 वर्षीय तेजवानी मुख्यतः रिअल इस्टेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर व्यवसायात ती कार्यरत आहे आणि तिचा वादग्रस्त इतिहास देखील आहे. पार्थ पवार यांच्याशी कनेक्शन काय आहे? तर शीतल तेजवानी मुंढवा महार वतन जमीन प्रकरणामध्ये ती मुख्य व्यक्ती म्हणून समोर आली आहे आणि या प्रकरणामध्ये तिचं नाव आहे. जमीन व्यवहारातील भूमिका काय आहे तिची? तर तेजवानी यांच्याकडे पुण्यातील कोरेगाव पार्क मुंढवा येथील 40 एकर महार वतन अनुसूचित जाती जमातीच्या महार समुदायाची वंश परंपरागत जी जमीन आहे त्या जमिनीची मूळ पॉवर ऑफ अटर्नी तिने घेतली. मूळ 272 जमीन मालकांकडून केवळ 10 ते 15 हजार रुपये देऊन कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी तिने घेतली आणि त्याद्वारे जमिनीवर पूर्ण नियंत्रण मिळवले. पार्थ पवार यांच्या कंपनीशी व्यवहार तिने काय केलेला आहे? तर तेजवानी यांनी ही सरकारी जमीन पार्थ पवार, जिची 99% हिस्सेदारी आणि त्यांचा चुलत भाऊ दिग्विजय पाटील यांची 1% हिस्सेदारी असलेल्या त्यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस LNPC या कंपनीला केवळ 300 कोटी रुपयांमध्ये विकली, ज्याचे बाजार मूल्य सुमारे 1800 कोटी रुपये मानले जाते. या व्यवहारासाठी कोणताही सरकारी मंजुरी घेतली नाही किंवा मंजुरी घेतली गेली नाही असे आरोप ठेवण्यात आलेले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून म्हणजेच तेजवानी यांनी तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्याशी संपर्क साधून बेकायदेशीर आदेश जारी करून घेतले आणि सरकारी जी जमीन आहे तिला खाजगी घोषित करून ती विक्री काढली असे आरोप तिच्यावर ठेवण्यात आलेले आहेत. शीतल तेजवानी यांच्यावरील आरोप, मुंढवा जमीन प्रकरणातील आरोप. पुणे पोलिसांनी तेजवानी यांच्या विरुद्ध 2 स्वतंत्र FIR देखील दाखल केलेले आहेत. बावधन पोलीस स्टेशनमध्ये FIR Digvijay Patil आणि शीतल तेजवानी आणि सब रजिस्ट्रार रवींद्र तारू यांच्या विरुद्ध सुमारे 6 कोटी रुपयांचा अनिवार्य स्टॅम्प ड्युटी चुकवून राज्याला मोठं आर्थिक नुकसान केल्याचा आरोप आहे. तर FIR मध्ये बापोडी येथील 5.35 हेक्टर सुमारे 13 एकर कृषी विभागाच्या मालकीची सरकारी जमीन बेकायदेशीरपणे खाजगी पक्षांना हस्तांतरित केल्याबाबत शीतल तेजवानी व दिग्विजय पाटील आणि निलंबित तहसीलदार यांच्या विरुद्ध गुन्हा आहे. सेवा विकास बँक कर्ज घोटाळा म्हणजे तेजवानी यांचा हा पहिलाच पराक्रम नाहीये किंवा पहिलाच त्यांचा हा घोटाळा नाहीये किंवा कायदेशीर त्यांच्यावर हा पहिलाच गुन्हा नाहीये. तर 2018 पासून तिच्या विरुद्ध कोट्यवधी रुपयांच्या सेवा विकास सहकारी बँक कर्ज घोटाळ्याची FIR देखील दाखल झालेले आहेत. तिचा पती सागर सूर्यवंशी हा या घोटाळ्यातील मुख्य आरोपी आहे. एन्फोर्समेंट डायरेक्टरने त्याला 60.37 कोटी रुपयांची बँक फसवणुकीच्या आरोपाखाली 2023 मध्ये अटक केली होती. तेजवानी यांच्या मालकीच्या मिस्टर रेणुका लॉन्स आणि Paramount Dream Build Private Limited या कंपन्यांना अनुक्रमे 42.78 कोटी रुपये आणि 3.74 कोटी रुपयांची बनावट कर्ज जी आहे ती मिळालेली होती. 2020 मध्ये सेवा विकास बँकेने सूर्यवंशी, तेजवानी आणि इतरांना अनेक मालमत्ता ज्या आहेत त्या जप्त केल्या होत्या. कोर्टाच्या दस्तावेजांनुसार शीतल तेजवानी यांनी रोख रक्कम काढली आणि इतर आरोपींच्या खात्यांमध्ये पैसे हस्तांतरित केले, तरीही तिला कधीही अटक करण्यात आली नाही, कारण तिला अग्रिम जामीन मिळालेला होता. सूर्यवंशीला 2024 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मिळाला, कारण कोर्टाने नोंदवलं की पैशाचा मागोवा जो आहे तो त्याच्याकडे जात नाही. इतर फसवणूक प्रकरणं काय आहेत तर तेजवानी आणि तिचा पती यांच्या विरुद्ध रोजरी एक्झिक्युशन ग्रुप विरुद्ध दाखल केलेले आहेत. खटल्यात खोटे वकीलनामा तयार केल्याचा आरोप देखील त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये तेजवानी आणि तिचा पती सूर्यवंशी हे दोघेही फरार असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पुणे पोलिसांच्या माहितीनुसार गेल्या 2 दिवसांपासून तिचा मोबाईल फोन जो आहे तो बंद आहे. पोलीस अधिकारी तिच्या पिंपरी येथील नोंदणीकृत निवासस्थानी गेले असता तेव्हा त्यांचं घर बंद असल्याचं आढळून आलेलं आहे. तक्रारीनुसार ती आणि तिचा पती सागर सूर्यवंशी दोघेही देश सोडून परदेशात गेले असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. बावधन पोलीस ठाणे इमिग्रेशन विभागाला एक पत्र लिहिणार आहे आणि ती देशाबाहेर गेली आहे का किंवा तिने देशाबाहेर प्रवास केला आहे का याची चौकशी करणार आहे. पोलीस तेजवानी यांना या संपूर्ण जमीन घोटाळ्याची मास्टरमाइंड किंवा मुख्य सूत्रधार मानत आहे आणि असे मानले जाते की तिची गिरफ्तारी झाली तरच कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याचं पूर्ण सत्य जे आहे ते समोर येईल. प्रकरणातील इतर मुख्य व्यक्ती दिग्विजय पाटील 25 वर्षीय आहेत. हे अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांचे भाचे आणि पार्थ पवार यांचे चुलत भाऊ आहेत. ते पार्थ पवार यांच्यासोबत 3 LNPC कंपन्यांचे संचालक आहेत आणि अमेडिया एंटरप्राइजेसमध्ये त्यांची 1% हिस्सेदारी आहे आणि दोन्ही FIR मध्ये त्यांचे नाव समाविष्ट आहे, कारण त्यांनी सर्व कागदपत्रांवर स्वाक्षरी केलेली आहे. अमेडिया एंटरप्राइजेसचे 99% मालक असूनही कोणत्याही FIR मध्ये पार्थ पवार यांच्या नावाचा समावेश कुठेही आलेला नाही, कारण त्यांनी कोणत्याही कागदपत्रांवर स्वाक्षरी केल्याचं आढळलेलं नाही असं सांगण्यात येत आहे. अजित पवार यांनी जमीन व्यवहार रद्द केल्याची घोषणा केली आहे, परंतु विरोधकांनी आरोप केला आहे की सरकार पार्थ पवार यांचं संरक्षण करत आहे का, असा आरोप देखील करण्यात आलेला आहे. शीतल तेजवानी खरंच 300 कोटी रुपयांचा चुना लावून परदेशात फरार झाली आहे का? नेमकं आपल्याला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? मुख्य सूत्रधार शीतल तेजवानीच आहे का? याबद्दल आपलं मत काय आहे ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.